धातूंची पूजा केली, 84,000 महास्तूपांची पूजा केली. तो दिवाळीचा दिवस होता, दीपदान महोत्सव. आपण भुलून गेलो, मोगलांची हत्या झाली, सम्राट बृहद्रथाची हत्या झाली, आपण लक्ष देत नाही. पण ते महालक्ष्मी कशी आहे, महालक्ष्मी कोल्हापूरचं मंदिर दिसतं ना, महालक्ष्मी कशी, महामायचं आहे, महालक्ष्मीचं नाही आहे. तर सगळंच विकृतीकरण झालं. पुढे आता महादेवाला घेऊन जाणार आहोत तुम्हाला सगळ्या यात्रेला. मी ज्यावेळेला गेलो थक्कच झालो. पचमढी म्हणतात ना, तर 5 लेण्या आहेत तिथे. पुरातत्व खात्याचे बाकायदा बोर्ड लागलेले आहेत बुद्ध लेणी. तुम्ही काय समजाल? तिसऱ्या महासंगायनानंतर महादेव नावाच्या अरहत भिक्षूंना पाठवलं होतं मोगली पुत्र तिष्यानी. त्याला प्रतिक्रांती झाल्यानंतर शंकर भगवान म्हणून जंगलात स्मशानघाटात ठेवून दिलं शिर्डीवाल्यांनी. अरहत महादेव म्हणायचे. हा आपला प्रपंच आहे, ही बुद्ध लेणी आहे, हे प्राचीन आपलंच वैभव आहे. पण महादेव नावाचा अरहत भिक्षू अरहत महादेव असं म्हणायचे, आता हर हर महादेव. त्यामुळं हे जुनं वैभव, जुनं जे लेणं पुरातत्व खात्याचा हा संपूर्ण एवढा मोठा रिपोर्ट, तर हा रिपोर्ट उजागर करण्यासाठी बाबासाहेब म्हणून मी सिद्ध करून दाखवेन म्हणे की पंढरपूरचं मंदिर हे दुसरं तिसरं काही नसून ते बुद्धाचंच विहार. आता कोण सिद्ध करणार? तुम्ही गप बसले, गप बसले. त्यामुळं धम्मक्रांती बाबासाहेब इतकेच करणार होते, घोषणा पण केली होती. त्यात 56 झाली बुद्ध जयंतीच्या दिवशी पंढरपूरला. हा सगळा वारकऱ्यांचा जो जत्था. त्यावेळेला बृहद्रथाची हत्या झाल्यानंतर श्रमण संस्कृतीचं नेतृत्व करणारे एकेका भिक्षूचं डोकं कापून आणण्यासाठी 10,000 सोन्याची नाणी मोजली. भीतीच्या पोटी भिक्षू दाढीचे डोक्याचे केस वाळवून जंगला पहाडांचा, गुफा कंदरांचा आश्रय ठेवला होता. वारकरी हेच ते होते, भागवती, वारकरी, महानुभावपंथी, लिंगायतपंथी, सुफीपंथी, हे नाथपंथी, नवनाथ म्हणतात ते सगळे भिक्षू होते. हे बुद्धं शरणं धम्मं शरणं संघं शरणं गच्छामी म्हणून म्हणून आषाढी एकादशीला यायचे आणि सगळे भिक्षू आपल्या गावात, नगरात, खेड्यामध्ये वर्षावासासाठी घेऊन जात. 3-4 महिने झाले की कार्तिक पौर्णिमेला संघदानाचा कार्यक्रम, शिवरदानाचा कार्यक्रम, जो कठीण दानाचा कार्यक्रम असायचा, तो कठीण दानाचा कार्यक्रम यावर्षी आमच्याकडे जो होईल तो मोठा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे पारंपरिक बुद्धिस्ट देशात जसा होतो खाली, हा हो होणार आहे सेंटरला, यावेळी लोक जास्त राहतील, त्यामुळे त्या वर्षावासाला खरंच पाहण्यासारख्या तिकडली माणसं शिवणारी बिवणारी बोलावणार होता.
पहाडीवरती. अच्छा, सेंटरला. हो का?
हा, ती टीमची टीम बोलावणार आहोत.
ते किती तारखेपासून?
ते नोव्हेंबर महिन्यात होईल, दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यात तारीख कळवण्यात येईल आपल्याला. त्यामुळे हे मोठं जे वैभव असतं ना, आषाढी महिना, तो आषाढी पौर्णिमा, हे धम्म चक्र प्रवर्तन दिवस होता. एका बुद्धाची गोष्ट नाही, ते सगळ्याच बुद्धांनी आपलं धम्मचक्र प्रवर्तन हे आषाढी पौर्णिमेलाच केलं. आषाढी पौर्णिमेला धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून राष्ट्रपतीच्या निवासस्थानावर धम्मचक्र प्रवर्तन असं लिहिलं.
भगवान बुद्धाची मूर्ती ठेवली उभी, तेही धम्मचक्र पवत्तन का बरं लिहिलं? राष्ट्रपती निवासात बुद्धाचीच मूर्ती का बरं ठेवली? कोण सांगेल आता? कोणी विरोध केला होता का? कोणाच्या मनात तरी आलं होतं का विरोध करायचं? बुद्धीच चालली नव्हती ना, कोणाचं काय करणार? पण लोकसभेत ना राज्यसभेत काय जायचं होतं का बाबासाहेबांना? तिथं लोकसभेच्या सभापतीच्या राज्यसभेच्या सभापतीच्या आसनाच्या पाठीच्या मागे तिथेही धम्मचक्र पवत्तन आहे. कोण समजावून सांगेल? चार सिंहाची राजमुद्रा भिक्षू संघाचं प्रतीक आहे. चारही दिशेनं धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. तिरंग्यावर हा चौथा रंग कोरला नाही, धम्मचक्र कोरलं आहे नाही. धम्म न्यायाचं प्रतीक, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधू. इथे रक्ताचा एकही न थेंब सांडता न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधू या मानवी मूल्याच्या आधारावर समतामूलक जीवन पद्धती म्हणजे लोकशाही. एवढी सबल लोकशाहीची व्याख्या केवळ बाबासाहेब आंबेडकरांनाच करता आली, दुसऱ्या जगातल्या कुठल्याही राज्यशास्त्रज्ञाला नाही करता आली. आणि म्हणून हे प्रजासत्ताक ही लोकशाही राबवण्यासाठी बाबासाहेबांनी आज समाज बदलण्यासाठी People's Education Society, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, चार संस्थांना यासाठी जन्म दिला, रिपब्लिकन स्टेट सोशलिझम निर्माण करण्यासाठी. पण तुम्ही त्यांचे 3 13 9 18 वाजवून टाकले सगळ्या संघटनांचे, तुम्ही दोषी, बाबासाहेबांना दोषी पकडाल काय? तुम्ही त्या घटनांनुसार पालन केलं नाही म्हणून तुम्ही रगडून टाकलंय तुमच्या संघटनेत बाबासाहेब. तर तुम्हाला काय आशीर्वाद देणार आहेत बाबासाहेब?
ते रगडून जाणार आहे त्याला.
तर तुम्हाला सजा देणार आहेत. ते सजा देण्यासाठीच तर मी आलो.
नाही, सजा आहेच की, सजा आहेच की. कुठं 3 13 केले तर कुठं पैसे आहेत?
आता सजा तेच तर सजा देण्यासाठीच ते हे अभियान आहे की बाबासाहेबांचं प्रेरणास्थान भीमा कोरेगाव शेवटी धम्मक्रांतीत बदलणार होतं, ते पंढरपूरला धम्मक्रांती करणार होते धर्मांतर. त्याची तयारी करण्यासाठी 20 वर्ष लागणार आहे. 20 वर्ष मी काय मरणार नाहीये. 20 वर्षानंतर तिथे हे सगळे वारकरी आहेत ना, बुद्धं शरणं हे रामकृष्ण बंद करतील आणि बुद्धं शरणं धम्मं शरणं संघं शरणं गच्छामि. तर ही तयारी जोशात करावी लागणार आहे. तुम्ही मरायचं ना 20 वर्ष म्हणजे तुम्हाला धर्मांतराचा धम्मक्रांतीचा सोहळा पंढरपूरला पाहायला. जिथं नव्हतं चराचरा तिथं वसवलं पंढरपूर आहे ना, तर ते वसवलं कुणी वसवलं? पौंडरिक हे नावच महाधम्मरक्षितांनी दिलं. पहिल्यांदा हे स्तूप बनलं चंद्रभागेच्या काठावर. हे महावंशमध्ये अनुपिटकामध्ये लिहिलेलं आहे. महावंशमध्ये हा रिपोर्ट आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही वाचा संध्याकाळी, अँड्रॉइड मोबाईल घ्या, महावंश अनुपिटकाचा भाग आहे, पण तो चाळ म्हणजे सगळी माहिती तुम्हाला मिळेल. हे सिद्ध करण्यासाठी आम्ही चाललो. म्हणजे पंढरपूरला हा सगळा जथ्था जातोय वारकऱ्यांचा, तो आमचा होता.
नवीन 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 नवीन.
सगळं पांढरा ड्रेस घालून जातात ते माहिती आहे? त्यांना कोण सांगितलं?
चार्जर लावायचं.
सांगतं काय? पण हा सगळा उपासक उपासिकांचा भरणा होता. 100% महाराष्ट्र बुद्धिस्ट होता. हे सगळे कुणबी, तेली, कोळी, सगळ्या ब्राह्मणेतर, आदिवासी, भटकावी इथं धर्मांतर झाले सगळे गोष्टी. एवढं धन, धम्मरूपी धन होतं, पण इतिहास विसरून गेले. म्हणून गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. हा जागृतीचा उत्सव आहे, तो विझू द्यायचा नाही. त्यासाठी ही जागृतीची ही लढाई तेवत ठेवण्यासाठी हे जे सामाजिक क्रांतीचं अभियान पुढे भीमा कोरेगावला धमकी देऊन आलं. बाळासाहेबांच्या त्या बहीण जाव्यांना बंद केलं आणि त्यांच्यापेक्षा मी जास्त खुंकार बोललो होतो. आमच्यावर नाही केस केली खरं.
तेलतुंबडे.
हा तेलतुंबडेवर काय तो काय बोलला का? काहीच बोलला नाही. बट तो आमदार तरी गुजरातचा बोललाय काय? सगळ्यात मीच खतरनाक बोललो बरं. मी काय बोललो माहिती आहे? भंते ज्ञानज्योती आक्रमण करायसाठी येणार आहे शनिवारवाड्यात. शनिवारवाडा हा आमच्या रक्तानं बनलेला आहे ना, उभारला आहे. ज्या शनिवारवाड्यातनं आमच्या पूर्वाश्रमीच्या लोकांना गळ्यात गाडगी आणि कमरेला झाडू बांधण्याचा फतवा काढलं, आमचं शिवाजींचं राज्य डुबवून आमच्या शंभूरायाची हत्या करून दुसऱ्या दिवशी औरंगजेबांचं नाव सांगून हत्या केली. त्यांनी कान कापले, डोळे काढले, नाक काढले असं सांगितले मनुस्मृतीचे. आणि दुसऱ्या दिवशी राज्य त्यांचं यायला तर पेशव्यांचं कसं आलं? पेशव्यांनी